नमस्कार मंडळी, कसे आहात? तर Malavni Jyoti kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना मस्तपैकी एकदम साध्या सोप्या पद्धतीत पापड दाखवणार आहे. हे पापड करायला खटपट नाहीच आहे जास्त, लगेच होतात पापड आणि जरासुद्धा असे चिरा वगैरे पडणार नाही. खूप साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला मी दाखवते आणि लवकर आणि मुलांना पाहिजे तर तुम्ही आवडीने असं छानपैकी त्याला ना असं डेकोरेट करू शकता आणि खूप झटपट आहे आणि खूप छान रेसिपी आहे. तर हे पापड कसे केले त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता मी काय केलं, एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये एक वाटी रवा, जो घरात आपण वापरतो तो रवा घातला तरी चालेल. आता त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ हवं तर तुम्ही वाढवू शकता, नंतर वाढवायचं, आता नाही वाढवायचं. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला त्या वाटीने मी 2 वाटी पाणी घातलेलं आहे. थोडं मीठ घालायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा अशी ही पेस्ट तयार होऊन जाते. आता हे झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, तर हे बघा, आता रवा घातल्यामुळे जरा थोडं ना आपल्याला 10 मिनटं हे साईडला असंच ठेवून द्यायचं, म्हणजे चांगला रवा चांगला त्याच्यात भिजला जातो. आता एका टोपामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता हे झालेलं आहे बघा मस्त असं. तर आता हे साईडला ठेवायचं, तुम्हाला दाखवते बघा. तसं ना बघायचं पाठीमागे अशी, तर ही अशी रेष येते. जर कमी वाटलं थोडंसं तांदळाचं पीठ तुम्ही वाढवायचं आहे, जास्त नाही वाढवायचं, थोडंसंच. आता मी काय केलं आहे, मुलांना असं छान तो पापड दिसावा म्हणून थोडेसे साबुदाणे 2-3, एक वाटी अर्धी वाटीना मी भिजत घातले होते. ह्याच्यामध्ये थोडेसे कलर घालायचे, दोन मी असे दोन म्हणजे 3 प्लेट घेतले, ते थोडे थोडे मी साबुदाणे घातले आणि वेगवेगळे कलरचे असे मी साबुदाणे असे 3 कलरचे करून घेतले, म्हणजे पिवळा, हिरवा आणि केशरी कलर, असे 3 कलरचे मी हे साबुदाणे करून घेतलेले आहेत. तर ते पुढे तुम्हाला मी दाखवते कसं करायचं ते आहे ते. तर आता हे झालेलं आहे आणि केशरी कलर पण मी करून घेतलेला आहे. तर हे पापड करायला असं लाटायची वगैरे काही गरज नाही, मस्त असे वाफेवर फटकन होतात आणि मस्त हे शिजवायचं वगैरे असं पीठ वगैरे काही गरज नाही आहे, खटपट पण नाही आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. आता काय करायचं, एक टोप घ्यायचं, त्याच्यात पाणी घ्यायचं, मोठा असा टोप घ्यायचा, त्याला असं सुती कापड बांधून घ्यायचा आणि बघा तुम्हाला मी दाखवते, मस्त असे 2-3 सेकंदामध्ये हे पापड तयार होणार आहेत. आता ते बॅटर घ्यायचं आहे, 10-15 मिनटं मी असं साईडला ठेवलं होतं. तर वाटलं तर याच्यामध्ये थोडंसं तुम्ही तांदळाचं पीठ घालून थोडंसं घालू शकता. तर मला हे परफेक्ट वाटतं, एवढं मला काही गरज नाही तांदळाचं पीठ. तर वाटलं आपण पापड सोडताना आपल्याला कळणार की कमी झालं, तुटतं आहे, तर मग आपण थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं. पण शक्यतो नाही घातला तरी चालेल, कारण बरोबर आहे अंदाज एवढा. आता हे झालं, त्याच्यामध्ये 1 चमचा पापडखार घालायचा आहे आणि चांगलं हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित चांगलं. तो पापडखार घालल्याने मस्त असे पापड चांगले फुलतात. आता झालेलं आहे सगळं. आता आपण काय करायचं, एका बाउलमध्ये ना थोडंसं काढून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असेही करू शकतात, पण मला जर असं मी याच्यात थोडंसं अजून ॲड करते तर मी थोडंसं बॅटर काढून घेते एका बाउलमध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे कोथिंबीर घालायची थोडीशी.
थोडेसे जिरा घालायचा आणि चांगलं हे तुम्ही पाहिजे थोडासा ह्याच्यात ओवा पण घालू शकता, चांगली टेस्ट येते ही. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात पाणी वगैरे घालायचं नाही, ह्याच ह्याच्यामध्ये करून घ्यायचं आहे. तर आता टोपही व्यवस्थित चांगला गरम झाले, वाफ बघा मस्त येते. आता काय करायचं आहे, चांगलं हे गरम झालं, आता याच्यामध्ये 1 चमचा आपण घालायचं आहे आणि असं पसरून घ्यायचं आहे. बघा मी दाखवते तसं. आणि ह्याच्यामध्ये चांगलं असं डेकोरेटनी करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडेसे कलरिंग जे मी साबुदाणे ठेवले होते ते थोडे थोडे घालायचे, थोडा हा कलर थोडा तो कलर असं करून. तर सुकल्यानंतर ते खूप छान दिसतात आणि अजून फ्राय केल्यावर पण खूप छान दिसतात, मुलं आवडीने खातात ते असे पापड. आता झाकण लावायचं आणि फक्त 2-3 सेकंद आपण वाफवून घ्यायचं आहे. तर बघा चांगलं 2-3 सेकंद मी वाफवून घेतले, जास्तीत जास्त 4 सेकंद किंवा 5 सेकंद, त्याच्यावर नाही. मस्त असं हे आपल्याला कळणार हे वाफलेलं आहे. आणि असं मग थोडंसं सुरीच्या साहाय्याने, तर स्टार्टिंगचे जे 2 पापड करतो, 2-3 पापड, तर थोडंसं जरा हे करावं. नंतर एकदा ती सुरुवात आपण केली ना की ते पापड बरोबर सुटले जातात. त्याच्यामुळे 1-2 पापडला जरा थोडंसं हे करावं लागतं, बाकीचे पापड असे नुसते सुटतात फटाफट, कारण एकदा ती आपल्याला पण तो अंदाज कळतो ना की आता हा हे झालेलं आहे. तर मस्त असे झटपट होणारे हे पापड आहेत. बघा असं मी सगळं हे केलं डेकोरेट. आता याच्यामध्ये मी 4-5 सेकंद झाकण लावून घेतले. बघा आता ह्याला मी सुरी वगैरे काही फिरवत नाही, चमच्यानीच बघा चांगलं हे सुटलं जातं. तर मस्त असं बघा, आणि जरासुद्धा तुटत नाही उचलताना पण. असे मी हे सगळे पापड करून घेते. तर मी हे थोड्या प्रमाणात केले, तर तुम्हाला पाहिजे तुम्ही जास्त प्रमाणात पण करू शकता, लवकर होतं. आणि असं सुकल्यानंतर थोडेसुद्धा क्रॅक पडत नाही. हे बघा, अजून तुम्हाला याच्यात काही जर घालायचं असेल एक्स्ट्रा तर तुम्ही घालू शकता. आता हे झालेले आहे. असे मी सगळे पापड, आता हा पण पापड बघा मी लगेच असा चमचा तुम्ही हे केला ना, जर असं थोडंसं किनारी थोडीशी केली ना आणि जर चमचा फटकन घातला ना तरी पण बघा मस्त असा निघाला आहे, तुटतसुद्धा नाही. आता तुम्हाला मी दाखवते बघा, ठेवतानासुद्धा असं हाताने उचलून मस्तपैकी असं ठेवू शकतो. हे बघा किती पातळ आहे बघा, ट्रान्सपरंट दिसत आहेत. तर आता मी घरातच जरा सुकवणार आणि दुसऱ्या दिवशी 2 दिवस जरा घरात सुकवले आणि मग एक ऊन दिलेलं आहे चांगलं. हे जर तुम्हाला जास्त दिवस जास्त प्रमाणात करत असाल तर तुम्ही चांगलं ऊन द्या त्याला. आता हे झालेलं आहे, आता तुम्हाला मी भाजून दाखवते. मुलांना म्हणजे थाराच नव्हता की सारखं सारखं मम्मी तळून दे, मम्मी तळून दे, तर मी त्यांना आता तळून देते.
कारण ते दिसायला खूप छान वाटत होते, त्याच्यामुळे मुलं मम्मी हे मला पाहिजे असं सारखं सारखं ते मुलं करत होती. तर बघा हा मस्त असा, तर मी छोटे हे साईजचे केलेले होते तरी पण फुलून बघा हे मोठे असे झालेले आहेत. तर तुम्ही मोठे केले तर अजून ते मोठे होऊ शकतात, कढईमध्ये मावणारसुद्धा नाही, एवढे चांगले हे तिप्पट असे फुलतात ते मस्तपैकी. तर आता मी हे दुसरं एक दाखवते तुम्हाला. आधी मी थोडे भाजलेले आहेत, मुलांना खायला दिलेत. अजून तुम्ही ह्याला थोडंसं ऊन द्यायला पाहिजे, कारण ऊन चांगलं दिलात ना तर अजून ते चांगले पापड हे होतात. पण मुलांना थारा नसल्यामुळे मी त्यांना भाजून देते लगेच. तरी पण बघा मस्त असे हे पापड आणि साबुदाणे पण मस्त असे फुललेले आहेत. तर आता हे झालेले आहेत बघा. आता हे सगळे मी भाजून घेतलेले आहेत. आता मग तुम्हाला दाखवते बघा, असे एकदम असे तिप्पट फुलणारे पापड आहेत. आणि कलर बघा सुंदर, वरतीचं जे डेकोरेट केलेलं आपण साबुदाण्याचं त्याच्यामुळे तर अजून लुक छान आलेला आहे. तर हे एक पापड तुम्हाला मी तोडून दाखवते. तर असं मस्तपैकी असा हा, तर मस्तपैकी बघा असा चुरा होऊन जातो छानपैकी. आणि हे पापड तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि हे पापड कसे झाले ना मला नक्की पहिले एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असे पापड नक्की ट्राय करा मुलांसाठी, खूप छान पापड आहेत, जास्त खटपट पण नाही आहे, लगेच होणारे पापड आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.